मी 1945 मध्ये युरोप मधील सिल्वेनिया गावात होतो. जी आत्ता जी आई होती माझी तीच आई आहे. तर मी त्यांना सांगितलं की मी माझ्या भाच्यांची आणि माझ्या ताईची काळजी घेतोय, काहीच प्रॉब्लेम नाही, सगळे सेटल आहेत. तर त्यांनी फक्त मान हलवली. ती जी डेथ झाली माझ्या बहिणीची, सिल्वियाची, तिचं पण असं काही डेथ अशी दिसली नाही की ती जस्ट एक त्या पाळण्यातून पडतानाही दिसली नाही, फक्त खाली दिसली.
ऑडियन्सना सांगू इच्छितो की आता जे काही तुम्ही अनुभव ऐकणार आहात हे सर्व अनुभव ऑनलाईन कार्यशाळेतील असून, म्हणजे मला ऑडियन्स बघणार आहे, मला बरेच लोक प्रश्न विचारतात, सर हे तुम्ही सेशन कशा पद्धतीनं करतात. हे सेशन सर्व जे मला ऑडियन्स बघते त्यांना सांगू इच्छितो की हे सेशन पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने झूम मीटिंगवरती घेतल्या जाते. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभरातून पूर्ण लोक जॉईंट्स होतात आणि ऑनलाईन पद्धतीने आपण ही कार्यशाळा घेतो. तर सरांना खूप प्रश्न होते की सरांना असं वाटतं मी दिसेल की नाही, मग मला रिपीटमध्ये चान्स मिळेल की नाही. काय अनुभव आहे सर?
Correct, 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 correct. सर्वप्रथम धन्यवाद, नमस्कार सगळ्यांना, खास करून तुम्हाला. जे माझे प्रश्न होते त्या प्रश्नाच्या बरोबर सगळं वेगळंच झालं. तर really credit goes to you only. कारण मी एक गोष्ट कबूल करतो सर तुम्हाला, म्हणजे काल प्रश्न विचारला होता PLR आणि आकाशिक रेकॉर्ड मध्ये काही फरक किंवा रिझल्ट काय आहेत, तर मी आकाशिक रेकॉर्ड माझं केलेलं आहे.
Thank you so much. <laughs> ओके.
पण त्याच्यात जे मला जे कळलं ते आणि आता जे मी पाहिलं त्याच्यात प्रचंड जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे त्याचा काहीच कुठल्याही प्रकारे संबंध नाहीये.
<laughs> ओके.
आज मी 1945 मध्ये युरोप मधील सिल्वेनिया गावात होतो.
ओके. ते गाव सर्च करून बघा, तुम्हाला सापडेल तुम्हाला ते.
माझं आता मला ते बघावं लागेल, अंगावर शहार येत आहेत सर, तुम्ही बघू शकता म्हणजे प्लीज.
येस. <laughs>
आणि जुनं घर आहे, दगडी, जे पूर्वीचे ब्रिटिश लोकांची घरं असतात तशी, अशी आर्कवाली कमान आहे. त्याच्यातून दरवाजातून आत गेलो तर ते जुन्या प्रकारचं लाकडी थोडं सामान, एक राऊंड टेबल होतं. आणि जुन्या बंगल्यांमध्ये बघा थंडीमध्ये शेकोटी करायसाठी ते एक भिंतीत
I understand.
शेकोटीसाठी ती Provision केलेली असते तशी तशी होती. आणि घरात सगळं दगडी स्ट्रक्चरच आहे, म्हणजे भिंतीच्या ऐवजी सगळे त्या दगडी आहेत, किल्ला कसा असतो तसं. आणि किचनमध्ये सगळी अशी पातेली लटकलेली आहेत, खास करून चहाचं जे पातेलं असतं ना, पुढे त्याला दांडी असते आणि असं ते अडकवलं होतं.
Okay. Nice.
नंतर मग मी आणि ते घरातून बाहेर पडल्यावर मला असा निळ्या रंगाचा सिल्वेनिया गावाचा बोर्ड दिसला.
त्याच्यानंतर आम्ही आणि वडिलांचं माझ्या नाव होतं रॉजर.
Okay, nice.
ते पूर्वीच्या ब्रिटिश पूर्वीचे लोकांचे जे वस्त्र जसे धारण करतात ना, म्हणजे ते असं थोडं बाहेवाला झुपकेदार शर्ट आणि पायात लॉंग शूज त्यांचे, ब्राऊन कलरची पॅन्ट वगैरे अशी, केस असे व्हाईट झुपकेदार, मिशी अशी झुपकेदार.
Okay.
आणि माझी आई पण होती, जी आत्ता जी आई होती माझी तीच आई आहे. तिचं नाव सँड्रा होतं.
Okay. Okay.
तिने गोल चष्मा घातला होता, ते गांधीजींचा चष्मा असतो ना तसा.
Okay. Okay.
तिच्या हातात काठी होती आणि एक गाऊन तिने घातला होता फ्लॉरल. आणि आम्ही जत्रेत गेलो आणि जत्रेत म्हणजे खूप आनंदी वातावरण आहे. मी रिबन फिरवत होतो आणि नाचत होतो. मी माझ्या म्हणजे तल्लीन झालो होतो. आणि माझी बहीण आहे, बहिणीचं नाव सिल्विया. ही सिल्विया झोपाळ्यात बसली होती. म्हणजे जो आकाश पाळणा म्हणतात ना, जास्त मोठा नाही, पूर्वीच्या जमान्यात बघा लाकडी पाळणे यायचे, तर तशा प्रकारचा तो लाकडी पाळणा होता.
Exactly.
त्याच्यात ती, आणि तिला ती भीती वाटत होती आणि ती मला ओरडते की बाबा तू मला घे. पण मी माझ्या आनंदात एवढा रंगून गेलो होतो की मी तिच्याकडे पाहतोय, पण मला हे मी ते विसरूनच गेलोय की तिला माझ्या गरज आहे. कुठेतरी मला ते कनेक्ट पण होतंय की मला तिला खाली घ्यायचंय वगैरे वगैरे, पण नाही.
हं, हं.
आणि त्या तो मेळा असतो ना आपल्या गावात, तसा तो एक मेळा होता आणि तिथे आम्ही सगळेजण होतो.
हं, हं. हं.
तर तिथून मग नंतर ती खाली अशी पडलेली आहे आणि मी तिला बरोबर म्हणजे मी उचलून घेतलेलं असं माझ्या मांडीवर. आणि ते टिपिकल त्या जशा ब्रिटिश मुली असतात ना, गोऱ्या गोऱ्या आणि असे ब्राऊन हेअर्स असतात आणि डोळे असतात त्यांचे असे निळसर, तसे होते.
हं. हं, हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग मी आहे ना, आणि हा मी फक्त जॅकेट घातलेलं आहे ब्लॅक कलरचं आणि खाली आपल्या धोतर सदृश एक काळी पॅन्ट होती आणि पायात माझ्या व्हाईट शूज आहेत, बस असंच.
हं. ओके.
आणि मग शेवटी मी आहे ना एका ग्रेवयार्ड मध्ये मी चालत गेलेलो आहे,
हं, हं.
जे यांचं सिमेट्री असते ना कॅथलिक लोकांची, आणि तिकडे अशा सगळ्या कबरी आहेत.
हं, हं. ओके.
मी एका कबरीजवळ असा एकटाच चालत गेलो आणि नंतर तिकडे असा म्हणजे वाकून बसलो होतो.
हं.
तर तेवढं मला दिसतंय. नंतर मी तिथे फुलं ठेवली होती. आणि शेवटचं काय झालं, मी असाच एक गावातल्या हायवेला आलोय आणि तिकडे एक निळ्या रंगाची पूर्वीच्या ज्या लांबलचक गाड्या यायच्या बघा, आपण त्याला म्हणजे पूर्वी एम्पाला म्हणायचे, तशी ती एक निळी गाडी माझ्याजवळ आलेली आहे आणि मी तिथे काहीतरी पडलेलो आहे आणि माझ्या वडिलांनीच मला उचलून घेतलं.
हं.
जे रॉजर आहेत ना, त्यांनी मला असं ते कवेत घेतलं
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि बस तिथेच मग ते डिस्कनेक्ट झालं. आणि नंतर जेव्हा तुम्ही सांगितलं की तुमचे जे घरातले जे मृत व्यक्ती आहेत त्यांना बोलवा, त्यांच्याशी बोला, स्पिरिट गाईडना सांगून, तर तेव्हा माझे भाऊजी आले होते. आणि ते मला ह्याच्यात आकाशिक रेकॉर्डमध्ये पण त्यांनी मला सांगितलं की त्यांचं काहीतरी तुमच्याशी बांधिलकी आहे आणि ती आहेच, ते आता नाही आहेत. तर ते असे आहेत ना थोडे असे, त्यांनी काही प्रतिक्रिया दिलीच नाही, फक्त असं मूठ अशी ओठाजवळ ठेवली होती, म्हणजे त्यांची ती तेव्हा पण स्टाईल होती. आणि मी त्यांना सांगत होतो ते त्यांना ते पटत होतं. मी त्यांना सांगितलं की मी माझ्या भाच्यांची आणि माझ्या ताईची काळजी घेतोय, काहीच प्रॉब्लेम नाही, सगळे सेटल आहेत. तर त्यांनी फक्त मान हलवली असं, आणि म्हणजे काही हा बाकी काही त्यांनी स्माईल किंवा काही एक्सप्रेशन नाही.
तेवढंच बोलतात ते, जास्त बोलत नाहीत. ठीक आहे, जास्त नसतात ते बोलत.
आणि आई माझी एकदम आनंदी होती, तिने काही हे नाही केलं, फक्त ती अशी
हम्म. बस फक्त एवढं स्माइलिंग देतात तेवढं, आणि जास्त नाहीत बोलत, थोडंसं बोलतात एक दोन शब्दाने संपतं.
हा येस येस येस. फक्त याच्यात मी दोन गोष्टी रिलेट केल्या की मला आत्ताही म्हणजे आत्ताही माझा असा स्वभाव आहे ना की मी कुठेही कामानिमित्त गेलो किंवा काही आणखी काही फन वगैरे काही असेल तर मी त्याच्यात एवढा वाहून जातो ना की मला काही भानच राहत नाही की माझ्या मागे कोणी आहे किंवा काय आहे असं. आणि मग नंतर मग अशी वेळ येते ना की आता पण ते मला असतं की मी सगळ्यांमध्ये असून पण मी एकटाच असतो, म्हणजे ते एक लोनली फिलिंग असतं, काही ना काही एक एम्प्टीनेस असतो. तर ह्या दोन गोष्टी मला प्रकर्षाने आत्ताच्या ह्या लाईफमध्ये मला त्या मॅच झाल्या. बट बिसाइड्स that काहीच नाही. म्हणजे आता जे ऑब्स्टॅकल्स किंवा चॅलेंजेस, हर्डल्स आहेत तर त्याचं कुठेच काही कनेक्ट दिसला नाही. किंवा ती जी डेथ झाली माझ्या बहिणीची, सिल्वियाची, तिचं पण असं काही डेथ अशी दिसली नाही की ती जस्ट एक त्या पाळण्यातून पडतानाही दिसली नाही, फक्त खाली दिसली.
ठीक आहे, ओके, हरकत नाही.
तर हे एवढं जे दिसलं ते एकदम स्पष्टपणे दिसलं. तर really thank you, thank you so much.
Thank you.
आता याच्यातून काय तुम्हाला काय असं वाटलं, तुमचा काय फीडबॅक आहे? And lots of gratitude.
माझा तर असं वाटतं की तुमचे जर तुम्हाला जर काही आणखीन उर्वरित तुमचे प्रश्न असतील, म्हणजे दिसण्यासाठी पूर्वजन्म पाहण्यासाठी पात्रात इलिजिबल आहात आपण, म्हणजे तुमची वेळ आलेली आहे माझ्या मते. <clears throat> आता काही उर्वरित प्रश्न असतील तुम्ही ते एक तर वैयक्तिक सेशन्समध्ये तुम्ही ते कव्हरअप करू शकता. काही गोष्टी अशा असतात ज्या इथे ओपन होत नाहीत किंवा ग्रुप सेशन्समध्ये ओपन होत नाही. एवढं जर दिसलं ना, याचा अर्थ बाकी तुम्ही आणखीन डिटेलमध्ये जाऊन बघू शकता, मोठा विषय नाही आहे. काही गोष्टी इथे हाताळता येत नसतात किंवा त्याच्यासाठी प्रॉपर थेरपिस्टच लागत असतो. म्हणजे मी 1 to 1 sessions लागतं, त्याच्यामध्ये मी इन्स्ट्रक्शन देतो, तुम्ही बघता, मग ते त्याच्यामध्ये टू वे कम्युनिकेशन असतं. इथे वन वे कम्युनिकेशन, मी फक्त इन्स्ट्रक्शन देतो, तुम्ही बघता, ठीक, एवढंच. त्याच्यामध्ये 1 to 1 सेशन्समध्ये मी इकडे इन्स्ट्रक्शन देतो, तुम्ही माझ्याबरोबर बोलता, ॲट ए टाइम तुम्ही मला सांगत असता तुमची पास्ट लाईफ आणि त्याच्या प्रश्नांवरती मग मी काम करतो आणि नंतर तुम्हाला जिथे जिथे त्या ज्या ज्या इव्हेंटवरती तुम्हाला घेऊन जायचं आहे, मी प्रत्यक्ष तुम्हाला त्या इव्हेंटवरती घेऊन जातो. ते सेशन खूप इफेक्टिव्ह असू शकतं. हवं तर तुम्ही ते सेशन्स घेऊ शकता, चॉईस तुमच्याकडे आहेच. आणि खूप छान वाटलं सर, तुमचे प्रश्न होते पण तुम्हाला दिसलं.
Thank you so much, thank you so much. Credit goes to you only sir.
काय सांगाल आणि काय सांगाल तुम्ही, काय सांगाल बाकीच्या नवीन जे ऑडियन्स तुम्हाला आता बघणारच आहे पुढे, काय सल्ला द्याल तुम्ही त्यांना पास्ट लाईफ बद्दल?
Lots of gratitude. नाही, एकतर सरांनी पास्ट लाईफ जी काही थेरपी आहे किंवा जे काही सायन्स आहे ते ट्रूथ आहे 100%, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. आताही माझ्या अंगावर काटे आलेले आहेत.
ओके.
आणि म्हणजे एक माझ्यासाठी चॅलेंजिंग होते आणि मी तुमच्यावर डाऊट घेत नाहीये सर, पण कसं झालं ना की मला ते एक स्वतःला जाणून घ्यायचं होतं की ऑलरेडी मी आकाशिक रेकॉर्ड केलेलं आहे, तिथे जे काय मी पाहिलेलं आहे आणि इथे किंवा कुठेतरी माझ्या back of the mind, subconscious mind मध्ये काही गोष्टी असतील की त्याच मला समोरून येतील, तर तसं काहीच झालं नाहीये.
ओके ओके.
आता हे माझे वडील
येस, तुम्ही जे नावं सांगितले आहेत सर्व नावं तुम्ही बरोबर त्याच देशातली सर्व नावे सुद्धा सेम तुम्ही तेच सांगितले. मध्ये मग कुठेच रामलाल श्यामलाल असे कुठलंच नाही, इकडले नाव सांगितले सेम सर्व नाव, सर्व नावं पण तुम्ही तिकडलीच सांगितलेत.
नाही, not at all, not at all.
याचा अर्थ तुम्ही जे बघितले ते पूर्णपणे सत्य आहे.
हा, Yes sir. आणि तुम्ही जेव्हा मला सांगत होतात ना की तुम्ही आता मी 5 म्हणेन, 4 म्हणेन, 3 म्हणेन, 1 म्हणेन, पण तुम्ही म्हणायच्या आधीच ती घटनेपर्यंत मी पोहोचलेलो आहे.
येस येस, तुम्ही त्याच्या हा म्हणजे तुम्ही एक स्टेप पुढे जातात. बरेच लोक आहेत माझे इन्स्ट्रक्शन देण्याआधी तिथे पोहोचलेले असतात. मी इन्स्ट्रक्शन देतो पण त्याच्या आधी तिथे जाऊन ते टाकलेले असतात. Thank you so much sir, खूप छान अनुभव आहे. टाकेल मी लवकरच. Okay, thank you so much sir, thank you so much.
Yes yes, thank you so much. Gratitude, gratitude.
आपल्याला आपला पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर आपण आमच्या खास फ्री मास्टर क्लासमध्ये सहभागी व्हा. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी प्रथम डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथे मोरवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तिथे व्हॉट्सॲप लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच कम्युनिटी ग्रुपची लिंक पाठवू. त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा. पर्याय नंबर 2, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आपलं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, आपल्या डिटेल्स भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. तुमच्यासमोर आम्ही अजून 2 केस स्टडी घेऊन आलो आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरील कोणत्याही व्हिडिओला क्लिक करा. धन्यवाद.